चिंचगव्हाण शाळा शैक्षणिक सहल. मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचगव्हाण येथील शैक्षणिक सहल दिनांक 26/१/2024 रोजी रात्री 10 वाजता नियोजनाप्रमाणे कोकण दर्शन अंतर्गत गावातून रवाना झाली. सकाळी अलिबाग येथील सागर किनारी भागात असलेल्या बीचवर सर्वजण पोचले. त्या ठिकाणी मुलांनी समुद्रात सूर्योदयाचा मनसोक्त असा आनंद लुटला. कुलाबा किल्ला, सागरी खेळाचा आनंद घेत लाटांवर, रेतीवर शंख शिंपले, बोटी, जहाजे पाहत आणि शंख शिंपले गोळा करण्याचाही आनंद त्यांनी घेतला. त्यानंतर सहल अलिबाग पाहून रस्त्यात असलेल्या बिर्ला मंदिर येथे गणेश मंदिराला भेट देऊन तेथे दर्शन घेऊन पुढील प्रवासासाठी निघाली. त्यानंतर सहल काशीद बीच या ठिकाणी पोचली. अतिशय सुंदर असा रमणीय समुद्रकिनारा, लाटा किनाऱ्याला समांतर लागून येत होत्या. या ठिकाणी मुलांनी समुद्र स्नानाचा आनंद घेतला. यानंतर सहल निघाली ती थेट पोचली जंजिरा किल्ल्यावर. मुरुड व राजापुरी बीचवर गेले आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपलं तिकीट काढून छोट्या शिडाच्या होडीतून या जंजिरा किल्ल्यावरती प्रवेश केला. प्रचंड मोठी अशी तटबंदी, तोफा आणि या सगळ्या गोष्टीचा इतिहास या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मदतीनं तो जाणून घेतला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सहल रायगडाच्या दिशेने निघाली. पाचाडमाची चढून वरती गेल्यावर रायगडवरती रोपवेच्या माध्यमातून सहल किल्ल्यावर पोचली आणि किल्ल्यावर शिवकालीन हत्ती तलाव, राणी महाल, राजदरबार, सिंहासन, राजवाडा, अष्टप्रधान मंडळ कार्यालय, बाजारपेठ, शिवालय, टकमक टोक, हिरकणी बुरुज, समाधीस्थळ इत्यादी गोष्टी पाहून छत्रपती शिवरायांचा इतिहास पुन्हा जागृत केला. जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देऊन संपूर्ण परिसर आसमंत या विद्यार्थ्यांनी दुमदुमून टाकला. त्यानंतर सहल निघाली प्रतापगडावर. रायगड किल्ला पाहून निघाल्यानंतर प्रतापगडावर सहल पोचली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊन रायगड परिसर पाहून त्या ठिकाणी ती सहल पुन्हा राजनंदिनी या निवास ठिकाणी व्यवस्था असलेल्या ठिकाणी पोचली. त्यानंतर सहल पुढच्या दिवशी महाबळेश्वर पाचगणी या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणी गेली. तेथील शिवालय, पंचगंगा मंदिर वेगवेगळी ठिकाणी पाहिली आणि पाचगणी येथील मॅप्रो कंपनी सुद्धा पाहून त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीपासून तयार होत असलेल्या विविध पदार्थांचाही आस्वाद या ठिकाणी घेतला. परतीच्या प्रवासामध्ये सहल प्रतिबालाजी नारायणपूर येथे पोचली. त्यानंतर जेजुरीगड या ठिकाणी खंडोबा देवस्थानला दर्शन करून सहल परतीच्या मार्गावर लागली आणि पुन्हा आपल्या गावी अत्यंत आनंदात सुखरूपपणे पोचली. अत्यंत मनमुराद असा आनंद लुटून जीवनभराची अतिशय रमणीय अशा स्मृती मनात साठवून हे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक आपल्या गावी परतले. ती आमच्या आदिम न्यूजचे प्रतिनिधी Vishnu Gumade यांनी दिली. Adim News Maharashtra.